भाऊ, DevendraFadnavis यांच्या लेटर बॉम्ब नंतर काल नवाब मलिक यांनी पुन्हा एकदा अजित पवार यांची भेट घेतलेली.
अडीच कोटी.
बघा, यांचं ठरलेलं आहे, त्याला सिस्टीमला वॉशिंग मशीनमध्ये एकदा धुतला गेलं आणि आपल्याला लक्षात असेल की मी स्वतः जेव्हा नवाब मलिकचा इश्यू आला आणि तुम्हाला त्यांचं जे बैठक जे व्यवस्था केलेली होती ती नेमकी फडणवीस ज्या सीटला बसतात त्याच्या मागच्या लाईनमध्ये त्यांना 49 नंबरला त्यांना बैठक सीट केली होती. पण ज्यावेळेस ते नवाब मलिक आलेत आणि सत्ता पक्षाच्या बाजूला बसलेत तेव्हा लोकांमध्ये त्याची प्रतिक्रिया गेली मीडियाच्या माध्यमातून जेव्हा, त्यावेळेस मग त्यांना लक्षात आलं की आपण चूक करतोय. पण मी म्हणालो होतो की नवाब मलिक तर जागा विकण्या आणि घेण्यामध्ये होते, पण आता भाजपच्या मांडीला मांडी लावून बसलेले प्रफुल्ल पटेल हे तर मिरची बरोबर त्यांच्या मिसेस बरोबर तर ऑलरेडी त्यांची पार्टनरशिप आहे, जागा त्यांची आहे आणि पार्टनरशिप करणारा आतंकवाद्याबरोबर तो तर अजून मोठ्या प्रमाणात गुन्हेगार आहे. पण त्यांच्यावरचा आक्षेप नाही. नवाब मलिक मुस्लिम आहे म्हणून करतात काय, हाही प्रश्न आम्ही विचारलेला होता. त्याच्यामुळे त्यांच्या वॉशिंग मशीनमध्ये जे लोक धुतले गेले त्या वॉशिंग मशीनला ते बरोबर त्यांच्याबद्दल बोलणार नाही. नवाब मलिकच्या बद्दलची बातमी निर्माण करून मूळ मुद्द्यांना डायव्हर्ट करण्यासाठी बीजेपी नेहमी प्रयत्न करते. आज आपण पाहिलं असेल की कांद्याचे शेतकरी पुन्हा आंदोलनावर गेलेत. आज कापसाचा शेतकरी आंदोलन करतोय, मोठ्या प्रमाणात आत्महत्या वाढतात आहे, धान उत्पादक शेतकरी त्याचप्रमाणे त्याची हालत खराब आहे. म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील, आपण पाहिलं असेल की अनेक जागांच्या परीक्षा झाल्यात पण त्याचे निकालच जाहीर करत नाही. म्हणजे हे वेळेवर मग कोर्टात कोणाला तरी पाठवतील, मग त्याला डिस्प्यूट करतील, मग त्या सगळे पुन्हा परीक्षा घेतील, पुन्हा प्रत्येक परीक्षकाकडून 1000 रुपये गोळा करतील आणि त्यांचे ज्या ऑनलाईन अर्ज गोळा करणाऱ्या ज्या संस्था आहेत बीजेपीच्या त्यांच्याकडे कोट्यावधी रुपये जमा करतील. आणि म्हणून हे सगळे मूळ प्रश्न बाजूला सारण्यासाठी नवाब मलिक सारखा इश्यू निर्माण करायचा आणि सगळ्यांना डायव्हर्ट करायचा हा प्रयत्न बीजेपी करते. पण आता लोकांना ते कळलेलं आहे.